सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे आणि आता याची कार्यपद्धती देखील जाहीर करण्यात आलेली आहे. गाव पातळीवर समिती देखील काम करणार आहे. नेमकं सगळं हे पद्धत कशी असणार आहे यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत Chhatrapati Sambhajinagarचे जिल्हाधिकारी स्वामी सर आहे. सर, कशी सगळी पद्धत असणार आहे? आता कार्यशाळा देखील घेतली जाणार आहे, काय सूचना आहे?
शासनाने 2 सप्टेंबर 2025ला जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्याच्या आधारे काम आम्ही जिल्ह्यामध्ये सुरू केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये एक समिती गठीत केलेली आहे शासनाने, ज्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्राम पंचायत अधिकारी, ग्राम कृषी अधिकारी यांचाच त्याच्यात समावेश आहे. या समितीला ग्रामस्तरावर चौकशी करून एक पंचनामा टाईप किंवा एक चौकशीचा अहवाल सक्षम अधिकाऱ्यांना द्यायचा आहे आणि त्या चौकशी अहवालाच्या आधारावर संबंधित उपविभागीय अधिकाऱ्यांनी जातीचं प्रमाणपत्र देण्यासंदर्भातला निर्णय घ्यायचा आहे. आता हा शासन निर्णय आल्यानंतर त्याच्यावर बैठका झाल्या, त्याची SOP आम्ही शासनाकडून मागवलेली आहे. विभागीय आयुक्त स्तरावर पण त्याच्या बैठका झालेल्या आहेत आणि आतापर्यंत आता आज रोजी जिल्ह्यामध्ये म्हणजे Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यात आपल्याकडे एकही अर्ज प्रलंबित नाही आहे कुणबी जातीच्या प्रमाणपत्र मागणीचा. परंतु आता ह्या नवीन शासन निर्णयानुसार नागरिक मागणी करतील, तर अर्ज आल्यानंतर त्या अर्जाच्या अनुषंगानं जे वंशावळ आहे ते तपासण्यासाठी समिती आहे, ती तपासणीचं काम करेल. त्याच्यानंतर ग्रामस्तरावर जे काही ग्रामीण पातळीवर जे चौकशी करायची आहे त्याच्या अनुषंगानं ही चौकशी समिती चौकशी करेल आणि तो अहवाल संबंधित SDOना दिला जाईल आणि त्याच्यानंतर प्रमाणपत्र देण्यासंदर्भात निर्णय SDO घेतील. अशा पद्धतीची ती प्रक्रिया राहणार आहे. आणि ह्या ग्रामस्तरीय जी समिती गठीत केली आहे या समितीतल्या जे सदस्य आहेत, जे अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांनी यापूर्वी हे काम केलेलं नाही आहे स्थानिक पातळीवर, म्हणून त्यांच्यासाठी एक कार्यशाळा घ्या अशा सूचना शासनाने निर्गमित केलेल्या आहेत, शासनाने आदेश दिलेत आणि त्याच्या अनुषंगानं आम्ही 1-2 दिवसात कार्यशाळा घेतोय सर्व समितीच्या सदस्यांची, त्यांना सखोलपणे मार्गदर्शन त्याच्यामध्ये केलं जाईल आणि त्या पद्धतीनं कामकाज चालू राहील.
काय कागदपत्र वगैरे लागतील याबाबत काही सूचना करण्यात आलेली आहे?
नाही, जातीच्या प्रमाणपत्र मागणीच्या संदर्भामध्ये ठरलेलेच आहेत. जातीचे प्रमाणपत्र निर्गमित करण्याचे जे नियमावली आहे, कायदा आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत त्यासुद्धा यांना पण ह्या पण प्रमाणपत्रात लागू राहणार आहेत, कारण हे पण जातीचंच प्रमाणपत्र आहे. तर त्याच्यासाठी जे बाकी ज्या गोष्टी लागणार आहेत, जसं रहिवासी दाखला आहे, प्रतिज्ञापत्र आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे जे काही जात सिद्ध करणारे जे काही प्रमाणपत्र आहेत, पुरावे आहेत, कुटुंबात कुणाला पूर्वी मिळालेलं आहे तर ते प्रमाणपत्र आहे, व्हॅलिडिटी असेल कुणाला मिळालेलं तर ते आहे, किंवा आणखी ज्या जुन्या नोंदी आहेत ज्या जुन्या नोंदी शोधून त्याचा चौकशी अहवाल त्या समितीकडून घ्यायचा आहे. आणि हे सर्व पुरावे आल्यानंतर संबंधित SDO योग्य ते निर्णय घेतील.
बरं, याचे टप्पे कसे असणार आहे सर? म्हणजे अर्ज पहिल्यांदा कुठे करायचा, मग ते कुठे जाणार आणि कसं?
नाही, अर्ज कुठल्याही जातीच्या प्रमाणपत्राचे अर्ज हा संबंधित उपविभागीय अधिकाऱ्याकडे दिला जातो. त्याच्यानंतर चौकशीची प्रक्रिया आहे. कुठं स्थानिक चौकशी असते, कुठे वंशावळ समितीकडून रिपोर्ट असतो, कुठं जर समजा एकदम मजबूत पुरावे जर ते प्रथमदर्शनी त्यांनी प्रमाणपत्रासोबत दिले असतील आणि बियॉन्ड डाऊट ते जातीचे आहेत असं सिद्ध होत असेल तर काही चौकशी समितीकडे जाण्याची सुद्धा गरज नाही आहे. परंतु जिथं बियॉन्ड डाऊट पुरावे सिद्ध होत नाहीत किंवा ते स्ट्रॉंग कागदपत्र नसतील तर त्यावेळेस हे पंचनामे, चौकशी, त्यांचा अहवाल, ही सर्व प्रक्रिया जी शासकीय अर्धशासकीय नियमावलीमध्ये या पद्धतीनं काम करावं लागतं, त्या पद्धतीनं काम करून जिल्ह्यामध्ये सुलभ रीतीनं कोणाला अडचण होणार नाही आणि शासनाच्या नियमानुसार शासनाने जो निर्णय घेतला आहे त्याच्या अधीन राहून कामकाज केलं जाईल.
बरं, हे प्रशिक्षण कोणाला दिलं जाणार आहे सर? ग्राम पातळीवर जे प्रशिक्षण दिले जाणार आहे?
हे सर्व समित्याचे जे सदस्य आहेत त्याच्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी आहेत, ग्राम कृषी अधिकारी आहेत, ग्राम पंचायत अधिकारी आहेत. त्या ज्यांची जे प्रत्येक गावामध्ये जी समिती गठीत केली आहे त्या समितीत हेच अधिकारी कर्मचारी आहेत, त्यांना प्रशिक्षण देऊन याच्या संदर्भातले एक डिटेल मार्गदर्शन केलं जाणार आहे.
हे होते स्वामी सर. आणि हे जे प्रमाणपत्र दिले जाणार आहे त्याची समिती कशी असणार आहे, त्याची कार्यपद्धती कशी असणार आहे, या सगळ्याबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे. Mohsin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.